शेजारची कोमल काकू. नमस्कार मित्रांनो, मी मन चलचल घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन कथा, जी की आहे माझी आणि माझ्या शेजारच्या काकूंची, कोमल काकू. त्या दिवशी मी माझ्या शेतावर उभा होतो तेव्हा माझी नजर तिच्या अंगणात पडलेल्या खाटेवर पडली, ज्यावर ती झोपली होती. काकूंची साडी गुडघ्यापर्यंत वरती सरकलेली होती. हे पाहून माझ्या आतून उकळ्या फुटायला लागल्या आणि माझा बाबूराव टाईट झाला. मी सतत काकूकडे पाहत होतो. मग तिने ते पाहिले आणि म्हणाली, अरे तू काय पाहत आहेस? मी घाबरलो आणि म्हणालो, काही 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 नाही, काही नाही काकी. मी दुसरीकडे पाहू लागलो. ती म्हणाली, सांग राजू, काय झाले तुला, काही हवे होते का? मी म्हणालो, नाही, काही नाही. मी टेरेसवरून खाली आलो. थोड्या वेळाने काकू घरी आली आणि मम्मीशी बोलू लागली. मला भीती वाटत होती की ती मम्मीला सांगेल. मला घरातून शांतपणे निघून जायचे होते. मी घराबाहेर पडताना तिने मला मोठ्याने हाक मारली, राजू. मी घाबरलो आणि ओळखलो आणि म्हणालो, हो, काय झालं? काकू थोडी हसली आणि म्हणाली, माझ्यासाठी काही सामान आण. मम्मीही म्हणाली, हो बेटा, आण. काकूने मम्मीला काहीही सांगितले नाही हे पाहून मला थोडे समाधान वाटले. मग मी विचारण्यापूर्वीच ती सांगू लागली, एक नाशपाती साबण, एक शॅम्पू. काकूने मला 100 रुपयाची नोट दिली. मी दुकानात जाऊ लागलो तेव्हा ती म्हणाली, राजू, माझ्या घरी ये आणि सामान दे. मी म्हणालो, ठीक आहे. काकू थोडीशी हसली. तिचे काटेरी हास्य पाहून मला वाईट वाटले. सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. Please please please. चला पुढे. मी गेल्यानंतर ती तिच्या घरी गेली असावी, कारण मी तिचे सामान घेऊन परतलो तेव्हा काकू तिथे नव्हती. मी मम्मीला विचारले होते तेव्हा मम्मीने मला सांगितले की ती लगेच तिच्या घरी गेली होती. जा जा आणि तिच्या घरी दे. मी तिच्या घरी गेलो तेव्हा तिचा दरवाजा उघडा होता. मी घरात गेलो. काकूने मला पाहिले आणि म्हणाले, राजू, तू आला आहेस? मी तिथून निघणार असताना काकूने मला पुन्हा थांबवले. राजू, मी तुला काही विचारू का? तू मला सांगशील का? मी म्हणालो, हो, विचारा. तुझी गर्लफ्रेंड आहे का? मी म्हणालो, नाही. पण तू काकू विचारत का आहेस? मग काकू म्हणाले, अगदी तसेच.
मी माझ्या घरी परत आलो. थोड्या वेळाने मी माझ्या खोलीत टीव्ही पाहू लागलो. तेवढ्यात मला काकू मम्मीशी बोलताना ऐकू आल्या. मी माझ्या खोलीतून पाहिले की काकू मागून खूप सुंदर दिसत होत्या आणि त्यांचे नितंब खूप भरलेले दिसत होते. ती मम्मीला सांगत होती, आज दूध दही झाले आहे. मी चहा बनवत होते. मी दूध आणू का? मम्मी म्हणाली, हो, थोड्या वेळात घ्या, कारण दूध शिजवण्यासाठी गॅसवर ठेवले होते. काकू म्हणाली, ठीक आहे दीदी. आता ती निघून गेली. ती गेल्यानंतर मम्मीने हाक मारली, सोनू. मी बाहेर आलो. मम्मी म्हणाली, स्वयंपाकघरातून दूध घे आणि काकूला दे. मग मम्मी म्हणाली, कोमल, कोमल काकू आली होती, हे दूध घे आणि तिच्या घरी जाऊन दे. मी मम्मीकडून दूध घेतले आणि निघालो. आज माझ्या मनात काहीतरी विचित्र घडत होते. माझा बाबूराव वारंवार नमस्कार करत होता आणि मला भीतीही वाटत होती. मी दूध घेऊन काकूंच्या घरी पोहोचलो तेव्हा मी पाहिले की काकूचे टरबूज, खरबूज थोडे उघडे होते. मी म्हणालो, काकू हे दूध घे, मम्मीने ते पाठवले आहे. माझी नजर काकूंच्या टमाटावर खिळली होती, जे खूप पांढरे होते. काकूला मी काय पाहत आहे हे समजले. ती दूध उचलताना म्हणाली, सोनू, तू ते पिशील का? मी घाबरलो आणि म्हणालो, काय काय? ती लज्जास्पदपणे तिचे टमाटर हलवत म्हणाली, तू जे काही पाहत आहेस. मी ते जमिनीकडे पाहू लागलो. ती म्हणाली, राजू, मी चहाबद्दल बोलत होते. हे ऐकून मला घाम येऊ लागला. मी विचारले, काकू, काका खूप दिवसापासून बाहेर गेले आहे, ते कधी येईन? ती खूप दुःखी मनाने म्हणाली, काय उपयोग? तो जेव्हा येईल तेव्हा येऊ शकतो. ते आले तर काय होईल? ते घरीच राहतील किंवा बाहेर. मी विचारले, काय झालं, भांडणे झालीत काय? ती तिच्या पॅनमध्ये दूध ओतत होती तेव्हा तिचा हात जवळच ठेवलेल्या गरम पॅनला स्पर्श झाला, ज्यामुळे ती ओरडली. ती मोठ्याने म्हणाली, आई गं, मेली मी, माझा हात उजाळला. मी तिचा हात पाहिला आणि त्याची कातडी सोललेली होती. मी तिला तिथून उचलले आणि बेडवर झोपवले. मी दुधाचा पॅन गॅसवरून काढला आणि बेडवर ठेवला. मग पटकन तिच्या हातात कोलगेट पेस्ट लावली. काकू पांढऱ्या पेस्टकडे पाहत होती. मी निघणार होतो तेव्हा ती म्हणाली, सोनू, गॅस बंद कर आणि हो, संध्याकाळी ये.
त्यावेळी 4 वाजले होते. मी घरी आलो आणि विचार करू लागलो की जेव्हा मी काकूला मागून धरून उठवत होतो तेव्हा मी तिचे टमाटर थोडे दाबले होते, पण काकूने काहीच सांगितले नव्हते. आता मी संध्याकाळची वाट पाहत होतो. मी घरी येऊन आईला सांगितले तेव्हा आई लगेच काकूच्या घरी गेली. काही वेळाने ती परत आली आणि म्हणाली, राजू, कोमल आत्ताच काही खायला दे. मी तिला सांगितले आहे की जेवण बनवू नको आणि तिच्याकडे जा, मेडिकल स्टोअरमधून औषध घेऊन ये. मी माझी सायकल काढली आणि काकूकडे गेलो आणि तिला विचारले की तुला काय घ्यायचे आहे. ती म्हणाली, पैसे घ्या आणि हे प्रिस्क्रिप्शन आहे, औषध घ्या. मी निघणार होतो तेव्हा काकू म्हणाल्या, जर कोणी विचारले की कोणी ऑर्डर केले आहे तर त्यांना सांगा की दुसऱ्याने ऑर्डर केले आहे, माझे नाव सांगू नको. ठीक आहे. हे म्हणत तिने डोळे चिमकावले आणि हसली. मी मेडिकल स्टोअरमध्ये गेलो. प्रिस्क्रिप्शनवर कोणते औषध लिहिले आहे हे मला माहीत नव्हते. जेव्हा मी मेडिकल स्टोअरमधून प्रिस्क्रिप्शनवर लिहिलेले औषध घेतले. जेव्हा मी काकूच्या घरी परत आलो तेव्हा मम्मी तिथे होती. मम्मी म्हणाली, तू औषध आणलेस का? मी आत्ताच येईन असे सांगून मम्मीला औषध दिले. मी बाहेर गेलो आणि तिथून माझ्या घरी आलो. तेवढ्यात मम्मी मागून आली आणि म्हणाली, जा आणि काकूंच्या हाताला ट्यूब लाव आणि औषध खायला दे, जेणेकरून तिला जास्त जडजड होणार नाही. मी म्हणालो, ठीक आहे मम्मी. मी काकूंच्या घरी पोचलो तेव्हा ती गुडघे वर करून झोपली होती आणि तिचे केस नसलेली तिशी स्पष्टपणे चमकत होती. मग मी उभा राहून काकूंच्या चिमणीकडे पाहू लागलो. माझा बाबूराव माझ्या खालच्या भागात धडधडत होता. काकूचे टमाटरही ताणलेले दिसत होते. काही वेळ शोधल्यानंतर मी काकूजवळ गेलो आणि तिच्या पोटावर हात ठेवला. काकू म्हणाली, राजू तू आला आहेस, मला माझे औषध दे. औषध देऊन मी घरी परतलो. आईने घरी जलेबी बनवली होती. मी दही आणि जलेबी खायला सुरुवात केली. मग आई म्हणाली, तुझं जेवण झाल्यावर काकूला जेवण घेऊन ये जा. ठीक म्हणालो, ठीक आहे मम्मी. मी जेवण घेतलं आणि काकूंच्या घरी गेलो. काकूने घर उघडले आणि म्हटले, राजू ये. मग मी पाहिले की काकूने मला साडी नेसली होती आणि पूर्ण मेकअप केला होता आणि ती नवीन वधूसारखी तयार होती. आज पहिल्यांदाच मी काकूंचे हे रूप पाहिले. ती किती मस्त दिसत होती, पूर्ण बॉम्बशेल. आज तिने तिच्या पातळ कमरेखाली साडी बांधली होती. तिची नाभी स्पष्ट दिसत होती. ती आज खूप आनंदी दिसत होती. तिच्याकडे पाहून माझा बाबूराव खूप घट्ट होत होता आणि समोरूनही दिसत होता. ती पुढे सरकली आणि माझ्या हातातून टिफिन घेतला आणि हसत म्हणाली, राजू, आज माझी तहान भागव. मला खूप दिवसांपासून तुझ्याशी कार्यक्रम करायचा होता. प्लीज सोनू. तिचा आवाज विनवणीसारखा झाला आणि माझ्यात धाडस निर्माण झाले. मी म्हणत होती, मी एक वर्षापूर्वी तुझे बाबूराव पाहिले होते, तेव्हापासून मी त्याचे वेडे झालो आहे. आज माझी तहान भागव. मी म्हणालो, ठीक आहे काकू. ती म्हणाली, नाही, मला काकू म्हणू नको, कोमल म्हण. ठीक आहे कोमल. काकूने माझे खालचे भाग काढले आणि माझे अंतर्वस्त्र खाली केले. माझे उभे बाबूराव पाहून ती आश्चर्यचकित झाली. ते इतके जाड, इतके लांब असू शकते का? ती माझ्या बाबूरावशी खेळू लागली. ते तिच्या तोंडात घेतले आणि ते आत बाहेर हलवू लागली. ती तोंडाने चोखू लागली. फू फू आवाज येऊ लागला. ती तिच्या केस नसलेल्या चिमणीला स्पर्श करू लागली. सुमारे 10 मिनिटांनी ती चिडली. काकूने माझे बाबूराव घट्ट दाबले आणि ती खूप आनंदी झाली. तिने माझे बाबूराव तिच्या चिमणीवर घासायला सुरुवात केली. तेव्हा फक्त 2 मिनिटे झाली होती. मी माझे तोंड तिच्या टमाटावर ठेवले आणि ते चाटू लागलो. किती चव होती. ती ताठर होऊ लागली आणि म्हणाली, सोनू, कृपया आता ते आत घाला. मी माझे बाबूरावचे डोके तिच्या चिमणीवर ठेवले आणि ते आत ढकलताच मी लगेच ओरडली. ती लगेच ओरडली, ते बाहेर काढा सोनू, तुझे खूप जाड आहे. पण मी ते तिचे ऐकले नाही आणि तीव्र झटका देऊन माझे बाबूराव आत ढकलले. माझे अर्ध बाबूराव तिच्या चिमणीत घुसले होते. कळूचे डोळे बाहेर आले आणि ती स्तब्ध झाली. मी थोडा वेळ थांबलो. जेव्हा मला वाटले की काकूंचा त्रास थोडा कमी झाला आहे, तेव्हा मी आणखी एक झटका दिला आणि माझे संपूर्ण बाबूराव काकूंच्या चिमणीत ढकलले. ती वेदनेने शिव्या देऊ लागली, तुझा डिंक बाहेर काढ. अरे अरे, मला करायचे नाही, तुझा पेग मला फाडून टाकेल. दूर जा, मला वेदना होत आहेत. कुत्र्या, तुझा डिंक बाहेर काढ.
मी तिला घट्ट धरले आणि जोरात ठोकू लागलो. काही वेळ वेदना झाल्यानंतर काकूंना मजा येऊ लागली. ती कंबर उचलून डीग घेऊ लागली. मला अजून कर, अरे मम्मी, मी मरत आहे. काही वेळात काकूंचे शरीर कडक झाले. आता तिने मला तिच्यापासून दूर ढकलायला सुरुवात केली, पण माझा डिंग अजूनही शिल्लक होता. मी माझा वेग वाढवला म्हणून काकूंची अवस्था वाईट होती. मी तिला कार्यक्रम करायला सुरुवात केल्यापासून बराच वेळ झाला होता. आता काकू रडत होत्या. मग जेव्हा माझा डिंग रसस्खलनाच्या बेतात आला तेव्हा मी विचारले, काकू, मी कुठे रसस्खलन करू? ती हसत म्हणाली, माझ्या तोंडात रसस्खलन कर. मी माझा बाबूराव तिच्या चिमणीतून काढला आणि माझा बाबूराव तिच्या तोंडात घातला आणि रसस्खलन झाले. तिने सर्व रस पिऊन तिला तिच्या हातात धरले. सनू, आजपासून मी आणि चिमणी दोन्ही तुझी आहेत. जेव्हा तुला वाटेल तेव्हा ये आणि या चिमणीचा तहान भागव. बराच वेळ झाला होता म्हणून मी लगेच माझा लोअर आणि बनियान घातले. मी म्हणालो, काकू, मी आत्ताच येतो, मम्मी घरी एकटी आहे. काकू म्हणाली, आज रात्री तू माझा आहेस राजा, जाऊ नकोस. मी बहाणा करून निघून गेलो. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली? सबस्क्राईब आणि कमेंट आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. प्लीज प्लीज प्लीज, खूप मेहनत लागते, सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, thank.